नमस्कार, गणेश जयंती विशेष करूयात बाप्पासाठी modak. पण हे नेहमीचे ukdiche modak नाही आहेत बरं का, हे आहेत साखरेच्या रसातील rasgulla modak. कितीही अवघड दिसत असले तरी हे modak करायला खूप सोपे आहेत. परफेक्ट मोदकाचा आकार कसा द्यायचा याचीही मी ट्रिक सांगणार आहे, त्यामुळं व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. इथं ना मी 1 लिटर दूध घेतले, गाईचंच आहे, तुम्हाला म्हशीचं घ्यायचं असेल तरीही चालेल. त्याला एक उकळी काढून घेऊ. खूप वेळ उकळायची गरज नाही, एक उकळी काढली तरी बस होते. लगेचच गॅस बंद करून 5 मिनिटं हलवून दूध गार करून घेऊ. खूप पण गार नाही करायचं, हलकसंच गार करायचं. दुधाला आता आपल्याला फाडायचं आहे, त्यासाठी एका लिंबाचा रस घेतला आहे, त्यात पाववाटी पाणी घालून एक सोल्युशन तयार करून घेऊ. आता हे दुधात घालायचे. घालताना एकदम बचकीने सगळं ओतायचं नाही, दुधाला एकदम शॉक लागतो, त्यामुळे दूध व्यवस्थित फाटत नाही, फाटतं पण व्यवस्थित पूर्णपणे फाटलं जात नाही. त्यामुळं 2-2 चमचे टाकून आपल्याला दूध हलवायचे. 2 चमचे टाकायचे, हलवून घ्यायचं, पुन्हा थांबायचं, पुन्हा 2 चमचे पाणी टाकायचं आणि पुन्हा हलवून घ्यायचं. असं करत करत बघा आपलं दूध एक 5 ते 7 मिनिटात दूध हे व्यवस्थित फाटलं गेलेलं आहे. आता यातलं आपल्याला पाणी नको आहे, फक्त पनीर पनीरच हवं आहे. तर यासाठी काय करायचं, एखाद्या चाळणीवर सुधी कापड टाकायचं आणि हे सगळं काढून घ्यायचं. चाळणीच्या खाली काहीतरी पातेलं किंवा बाऊल असं काहीतरी ठेवा, म्हणजे त्यामुळे काय होईल, पाणी आपल्याला कलेक्ट करता येईल. त्यावर आता साधं पाणी टाकून पनीर स्वच्छ धुवून घेऊ. याने 2 गोष्टी होतील, लिंबाचा आंबटपणाही निघून जाईल आणि जे गरम पनीर आहे ते गार होईल. म्हणजे काय, त्याची कुकिंग प्रोसेस थांबते आणि त्यामुळे रसगुल्ले जे आहेत ते चिवट आणि रबरी होत नाहीत, एकदम सॉफ्ट आणि स्पॉन्जीच राहतात. एक 2-3 वेळा याला स्वच्छ असं धुवून घेऊ. धुवून झालं की एकदम घट्ट ह्याला पिळून घ्यायचं आहे. जितकं शक्य होईल तितकं घट्ट ह्याला दाबून पिळून घ्या. त्यावर जड वजन ठेवून याला अर्ध्या तासासाठी असंच बाजूला ठेवून देऊ. अर्धा तास झालाय, उघडून आता पाहूयात आपलं पनीर कसं झालंय. छान असं पनीर सेट झालंय. इथे एक गोष्ट लक्षात घ्या, हे जे पनीर आहे ना त्यात ना अजिबात पाण्याचा अंश राहता कामा नये आणि राहिलाच असेल तर काय होईल, रसगुल्ले पाण्यात विरघळतील. तर मग त्यामुळे आपण काय करणार आहे, एक कॉटनचा कपडा घ्यायचा किंवा एक टिश्यू पेपर घ्या, त्याने असं डॅब डॅब करायचं, म्हणजे ते सगळं पाणी त्या टिश्यू पेपरमध्ये शोषलं जाईल आणि आपल्याला कोरडं फकफकीत असं पनीर भेटेल. आता याला आपण जशी भाकरी मळतो ना सेम त्याच स्टाईलमध्ये मळून घ्यायचं आहे. हाताचा जो तळव्याचा साईड असतो त्याने हलकंसं प्रेस करत करत छान असं मळून घ्यायचं. आता याला थोडंसं बाइंडिंग यावं यासाठी आपण इथं 1 टीस्पून कॉर्नफ्लॉवर घेतले, त्यापेक्षा अजिबात जास्त घालू नका, तेवढंच घालायचं आणि मळून घ्यायचं. आता हे मळत असताना अति जास्त प्रमाणात पण मळायचं नाही, एकदम पार तूप त्याचं बाहेर येऊस्तोवर मळायचं असं अजिबात नाही, फक्त सॉफ्ट असा गोळा तयार होईल इथपर्यंतच मळायचं आहे. जर जास्त मळलं गेलं तरीसुद्धा रसगुल्ले आपले पाण्यात विरघळू शकतात, त्यामुळे ही काळजी घ्या. आता एका साईडला मी काजू, बदाम आणि पिस्त्याचे थोडेसे काप घेतलेत बारीक करून, तर आपल्या मलईचा थोडासा पार्ट, एक 1/4 पार्ट मी यामध्ये मिक्स करून घेते. आता ह्या मलईमधला एक गोळा बाजूला काढायचा आणि मोदकाला आपण जशी पारी करतो तशी करायची. आता हे थोडंसं स्टिकी राहतं, पण आपण आपल्या बोटाच्या मदतीने असं थोडंसं डॅब डॅब करायचं. फार पातळ करायची गरज नाही, कारण का ते होणारच नाही, त्यामुळं जाडच ठेवायची. आणि जे ड्रायफ्रूटचं स्टफिंग बनवलं होतं आपण त्याचा एक छोटासा गोळा काढायचा आणि ते ह्यामध्ये भरून घ्यायचं. अशा प्रकारे मी व्हिडिओमध्ये दाखवते बघा, ह्या प्रकारे असं बनवून घ्यायचं आणि त्याला सिम्पली गोल आकार द्यायचा. सुरुवातीला गोल आकार द्यायचा. हा झाला आपला रसगुल्ला तयार. आता त्यालाच लंबोळका आकार देत देत गोल गोल करून वळून घ्यायचं, म्हणजे थोडासा मोदकाचा आकार द्यायचा प्रयत्न करायचा. हे बघा, या पद्धतीने मी व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीने. आता आपल्याकडे विस्कर असतो बघा, तो घ्यायचा आणि ह्या मोदकाला हलक्याशा प्रेस करायचं. म्हणजे काय करायचं, आपल्याला ह्याला कळ्या पाडून घ्यायच्यात, हलके हलके त्याच्या शिरा दिसल्या पाहिजेत. हे बघा, ह्या पद्धतीने व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीने करून घ्या, कारण का प्रत्येकच गोष्ट आपल्याला शब्दात मांडता येत नाही, त्यामुळे तुम्ही व्हिडिओमध्ये इझिली बघू शकता. बघा, मस्त अशा आपल्या कळ्या पडल्या आहेत आणि याच पद्धतीने मी सगळे modak आपले करून घेतले.
बघा.
सगळ्याच मोदकांना मस्त अशा कळ्या पडल्या आहेत, खूप सुंदर दिसत आहेत, छान असे अगदीच टुमटुमीत दिसत आहेत सगळेच modak. चला आता याला आपण शिजवून घेऊ. तर आज मी इथे झटपट अशी कुकरमध्येच बनवणार आहे. तर कुकरमध्ये 2 ग्लास पाणी घेतलं आहे आणि अर्धा ग्लास साखर घ्यायची, 1 चमचा वेलची पूड घालायची आणि ह्याला छान अशी खळखळून उकळी काढायची. पाक वगैरे करायचा अजिबात नाही, फक्त ह्याला एक उकळी काढून घ्यायची आहे. बेसिकली फक्त आपल्याला साखर विरघळून घ्यायची, रसगुल्ल्याचा पाक जास्त घट्ट नसतो. आता सगळे रसगुल्ले आपल्याला यात सोडायचे आहेत. सोडताना लक्षात घ्या, पाणी खळखळ उकळतं असावं, नाहीतर रसगुल्ला विरघळतो. आणि रसगुल्ला सोडताना सुद्धा एक एक करून सोडायचा, सगळे एकदम सोडायचे नाहीत, तरीसुद्धा रसगुल्ला पाण्यात विरघळू शकतो. कुकरचं झाकण लावायचं आणि 6 मिनटं हाय गॅसवर म्हणजे हाय हीटवर आणि 6 मिनटं लो टू मीडियम हीटवर आपल्याला रसगुल्ला शिजवून घ्यायचा आहे. हे बघा, एकदम साईजने डबलच आपले रसगुल्ले फुललेले आहेत, खूप मस्त झाले आहेत, अजिबात रसात विरघळले किंवा पिचकलेले नाही आहेत. एकदम छान असा शेप रसगुल्ले मोदकांनी धरलेला आहे. चला आता हे सर्व करूयात. इतके मस्त रसरशीत सुपर सॉफ्ट स्पॉन्जी हे rasgulla modak तयार होतात. कापसापेक्षाही सॉफ्ट असे स्पॉन्जी rasgulla modak तयार होतात. हे बघा, मी दाबते तर त्याचा किती रस पडतोय.
तर तुम्ही सुद्धा या गणेश जयंतीला या माझ्या पद्धतीने rasgulla modak एकदा नक्की ट्राय करा. आपण उकडीचे, गव्हाच्या पिठाचे modak नेहमी करतच असतो. ह्यावेळेस थोडासा हटके, थोडासा वेगळा modak बाप्पाला आपण नक्कीच दाखवू शकतो. एक modak मी इथं कट पण करून दाखवते, किती मस्त आतमध्ये सारण इंटॅक्ट राहिले, अजिबात बाहेर आलं नाही, विरघळलं नाही, काही नाही. इतके सॉफ्ट आणि स्पॉन्जी modak छान असे तयार होतात ना, सगळ्यांनाच आवडतील, घरातल्यांना आवडतील, बाप्पालाही आवडतील. तर कशी वाटली आजची रेसिपी कमेंट करून नक्की सांगा. आवडली असेल तरीही सांगा, नसेल आवडली तरीही सांगा.